नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, MAPS claim संदर्भात आपण अपडेट नेहमी या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. अशीच एक अपडेट देण्यासाठी आजचा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेला आहे, ज्यामध्ये NAC सर्टिफिकेटसाठी मॅक्झिमम विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम येत आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे NAC certificate आहे, ज्यांचा क्लेम स्टेटस पेंडिंगमध्ये आहे, त्यांचा तर क्लेम झालेला आहे, त्यांना आज ना उद्या पैसे मिळून जातील. पण आपले असे काही मित्र आहेत त्यांना अजूनही NAC सर्टिफिकेटमुळं त्यांना त्यांचा क्लेम हा सबमिट करता येत नाही. मग NAC certificate काय आहे, NAC certificate कुठून मिळतो, NAC सर्टिफिकेटसाठी आपल्याला काय करावं लागतं, या संपूर्ण माहितीविषयी आजचा डिटेल व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. मित्रांनो, या MAPS claim संदर्भात अशाच प्रकारचे नवीन अपडेट माहिती करून घेण्यासाठी आज चॅनलला आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग डिटेलमध्ये आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जाणून घेऊया हा NAC certificate काय असतो, कारण की MAPS क्लेमच्या न्यू गाईडलाईननुसार आज क्लेम करण्यासाठी तुमच्याकडे NAC certificate असणं गरजेचं आहे. जर तुम्ही मार्चच्या अगोदर जर apprenticeship झाली असेल आणि मार्चच्या अगोदर जर तुम्ही क्लेम केला असेल तर तुमचा जर क्लेम स्टेटस आज पेंडिंगमध्ये असेल मग तुम्हाला गरज नाही या NAC सर्टिफिकेटची. पण तुम्ही आता जर जस्टमध्ये जर या ठिकाणी आता रजिस्ट्रेशन करत असाल आणि क्लेम सबमिट करत असाल किंवा जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये क्लेम करूनही जर तुमचा RO अजूनही जर चेक झाला नसेल आणि जर तुमची apprenticeship जर कंप्लीट असेल मग न्यू गाईडलाईननुसार तुमच्याकडे NAC certificate असणं गरजेचं आहे. आता NAC certificate म्हणजेच काय, national apprenticeship certificate. आता हे national apprenticeship certificate केव्हा मिळतं, तर तुमची ज्यावेळेस apprenticeship संपेल, apprenticeship संपल्याच्या नंतर तुमच्या इस्टॅब्लिशमेंट जो डाटा पोर्टलवर अपडेट करेल, नंतर तुमची एक्झाम होईल. आता काही काही वर्षाच्या मध्ये काही एक्झाम झालेली आहे आणि काही वर्षामध्ये एक्झाम झालेली नाही. आता ते तुम्ही ठरवा तुमची apprenticeship कधी झालेली आहे आणि त्या वर्षामध्ये तुमची ऑनलाईन एक्झाम झाली की झाली नाही. काही विद्यार्थ्यांना एक्झाम न होता सुद्धा हे NAC certificate मिळाले आणि काही विद्यार्थ्यांना NAC सर्टिफिकेटसाठी एक्झाम सुद्धा द्यावी लागणार आहे. आता जर आपण 2025चा जर विचार केला, आता मात्र तुमची अप्रेंटिसशिपची एक्झाम होऊन तुम्हाला सर्टिफिकेट हे दिलं जातं. आता यामध्ये NAC certificate म्हणजेच काय, national apprenticeship certificate, आणि हे सर्टिफिकेट मिळतं तुमची apprenticeship संपल्याच्या नंतर. आता एक विचार करण्याची गोष्ट आहे, मार्च 2025च्या अगोदर जर आपल्याकडे NAC certificate जरी नसला तरी आपल्या क्लेमचे पैसे आले, पण आजच्या टाइमला MAPS new गाईडलाईननुसार तुमच्याकडे NAC सर्टिफिकेटसाठी कंपल्सरी केलेलं आहे. आता हे कंपल्सरी करण्यामागचं रिझन काय ते थोडंसं आपण समजून घेऊया. पहा, काही विद्यार्थी आहेत जे की 1 महिन्याची apprenticeship केले, 2 महिन्याचे केले, 6 महिन्याचे केले किंवा apprenticeship पूर्ण न करता आपला कॉन्ट्रॅक्ट हे टर्मिनेट केलं. आता टर्मिनेट म्हणजेच काय, तुम्ही त्या कंपनी सोडून दिलेली आहे. तुम्ही एका कंपनीमध्ये जॉईनिंग केली, जॉईनिंग केल्याच्या नंतर दुसरी कंपनी आवडली, दुसऱ्या कंपनीमध्ये गेलं, असे खूप सारे विद्यार्थी करत असतात. आता यामध्ये ज्यावेळेस तुम्ही apprenticeship केली, apprenticeship करत असताना काही महिन्याच्या नंतर ती टर्मिनेट केली. आता जे 2025च्या अगोदरचा जे कालावधी होता त्या कालावधीचा जर आपण विचार केला, काही विद्यार्थी अप्रेंटिसशिप सोडून दिली किंवा अप्रेंटिसशिप कंप्लीट केली पण एक्झाम नाही दिली, अशा सर्व विद्यार्थी या MAPS claim मध्ये पैशांसाठी अप्लाय केलं, म्हणजे क्लेम केला होता आणि त्यांना पैसे सुद्धा मिळाले. पण आता हे MAPS च्या गाईडलाईन नुसार त्यांना लक्षात आलं की काही विद्यार्थी जे आहेत विदाऊट NAC certificate, म्हणजे तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट न होता सुद्धा तुम्हाला पैसे हे डिस्ट्रीब्यूट होत आहेत फक्त कॉन्ट्रॅक्ट फॉर्मवर. ॲज पर पोर्टलवर तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, एक कॉन्ट्रॅक्ट सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी आणि दुसरा NAC certificate upload करण्यासाठी. आजही तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. पण आज मात्र जर तुमची अप्रेंटिसशिप ही कंप्लीट झाली असेल तर तुम्हाला मात्र NAC certificate गरजेचं आहे. आता NAC certificate म्हणजे काय हे आपण समजून घेतलं. मग आता NAC सर्टिफिकेटसाठी काय करावं लागतं, तर NAC सर्टिफिकेटसाठी तुमची अप्रेंटिसशिप संपलेली असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमची अप्रेंटिसशिप एंड झाली पाहिजे. एंड झाल्याच्या नंतर जो तुमची इस्टॅब्लिशमेंट आहे तो इस्टॅब्लिशमेंट NAPS पोर्टलच्या अंतर्गत तुमच्या एक्झामसाठी अप्लाय करणार आहे. जे काही फीस असेल तुमच्याकडून ते फीस वगैरे घेतील किंवा ते स्वतः पेड करतील. ते झाल्याच्या नंतर तुमची एक्झाम घेण्यात येईल. एक्झाम झाल्याच्या नंतर मग तुमचा रिझल्ट डिक्लेअर करण्यात येईल. म्हणजे तुम्हाला NAC certificate, तुम्ही जर पास झालात तर तुम्हाला NAC certificate देण्यात येईल, जर तुम्ही फेल झाला तर तुम्हाला NAC certificate हे मिळणार नाही. तर ही प्रोसेस आहे. ज्यावेळेस तुमची अप्रेंटिसशिप संपेल त्यावेळेस तुमच्या इस्टॅब्लिशमेंट कडून डाटा पोर्टलवर अपलोड होईल, एक्झाम फॉर्म अपलोड होईल, त्यानंतर तुमची एक्झाम ही घेतल्या जाणार. अप्रेंटिसशिप संपल्याच्या नंतर 40 दिवसाच्या मध्ये जे काय कालावधी असतो तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म भरला जाईल ना, त्यानंतर तुमची एक्झाम होईल आणि जर तुम्ही पास झालात तर तुम्हाला हे national apprentice certificate हे तुम्हाला देण्यात येते. म्हणजेच या NAC certificate तुमच्याकडे असण्यासाठी एक तर तुमची अप्रेंटिसशिप पूर्ण पाहिजे, त्यानंतर तुम्ही आपला ऍप्लिकेशन फॉर्म भरून एक्झाम देणं गरजेचं आहे. मी अगोदरच सांगितलेलं आहे की काही विद्यार्थ्यांना हे एक्झाम घेऊन सर्टिफिकेट दिलं जातं आणि काही वर्षाचा जर आपण विचार केला तर काही विद्यार्थ्यांना तो एक विदाऊट एक्झाम ही सर्टिफिकेट देण्यात आलं. सांगण्याचा उद्देश एकच आहे की काही जणांना हा एक्झाम घेऊन सर्टिफिकेट मिळतं तर काहींना हा एक्झाम न घेता सुद्धा सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे. जर आपण कोरोना काळाचा जर विचार केला तर त्यावेळेस विदाऊट एक्झाम सुद्धा हे तुम्हाला सर्टिफिकेट देण्यात आलं होतं. आता ज्यावेळेस तुमच्याकडे हे NAC certificate उपलब्ध होईल त्यावेळेस तुम्ही हा MAPS claim submit करू शकता. विदाऊट NAC certificate जर तुम्ही क्लेम करत असाल तर तुमचे क्लेम हे रिजेक्ट किंवा रेक्टिफाय मध्ये येणार आहेत. जरी तुमच्या इस्टॅब्लिशमेंटनं जरी तुम्हाला अप्रुव्हल दिलं तरी मात्र MAPS च्या न्यू गाईडलाईन नुसार तुम्हाला हे NAC सर्टिफिकेटसाठी रिजेक्ट किंवा रेक्टिफायला सामोरे जावं लागणार आहे. तर अशा येणाऱ्या कारणांसाठी नेमकं आपण काय करायला पाहिजे, तर सर्वात महत्त्वाचं आहे, जर तुमच्याकडे NAC certificate नसेल तर तुम्ही एक समजून घ्या तुमची अप्रेंटिसशिप संपलेली आहे का मध्येच तुम्ही टर्मिनेट केलेली आहे. जर टर्मिनेट apprenticeship केली असेल तर MAPS क्लेमचे जे पैसे आहेत ते मिळवण्यासाठी तुमची सगळी जे चिंता आहे ते आजच तुम्हाला सोडून द्यायची आहे. जर तुमची अप्रेंटिसशिप कंप्लीट असेल तर विदाऊट NAC certificate तुम्ही क्लेम करू शकणार नाहीत. हे MAPS चे न्यू गाईडलाईन आहेत मित्रांनो. जर तुमच्याकडे NAC certificate जर नसेल तर तुमच्या आजच इस्टॅब्लिशमेंटला बोला, म्हणजे तुमच्या HR किंवा जो तुमचा कॉन्ट्रॅक्टदार आहे तो कॉन्ट्रॅक्टदारला बोला. आता काही विद्यार्थ्यांचं असं लक्षात आलेलं आहे की त्यांनी एक्झाम दिली, एक्झाम दिल्याच्या नंतर त्यांनी पास झालं पण त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही. जर आपण अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलचा जर डाटा बघितला तर हा पोर्टल हे चेंज झालेला आहे. मागच्या वर्षीचा पोर्टल हा वेगळा होता आणि या वर्षीचा पोर्टल आहे तो वेगळा आहे, त्यामध्ये काही चेंजेस झालेले आहेत. जर तुम्ही NAPS म्हणजे अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन करताना जी ईमेल ID वापरली ते जर तुम्ही आज वापरून जर लॉग इन करायचा जर प्रयत्न करत असाल तर नो रेकॉर्ड फाउंड अशा प्रकारचा मेसेज त्या पोर्टलवर आपल्याला पाहावयास मिळतो. मग अशा विद्यार्थ्यांनी आपल्या इस्टॅब्लिशमेंट किंवा जो आपला कॉन्ट्रॅक्टदार आहे तर त्यांना जर बोललं तर त्यांच्याकडून ते सर्टिफिकेट तुम्हाला मिळू शकतं जर तुमचा लॉग इन होत नसेल तर. काही विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये असा अनुभव आलेला आहे की त्यांचं पोर्टलवर लॉग इनच होत नव्हतं आणि ते कॉन्ट्रॅक्टदारला बोलल्याच्या नंतर त्या कॉन्ट्रॅक्टदारने त्यांना ते सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलेलं, म्हणजे त्यांच्या लॉग इनमध्ये सुद्धा ते डाउनलोडसाठी उपलब्ध असते. ज्या पद्धतीनं तुमच्या लॉग इनमध्ये डाउनलोडसाठी उपलब्ध असते त्याच पद्धतीनं त्यांच्याही लॉग इनमधून ते डाउनलोड करून तुम्हाला देऊ शकतात जर तुमचा लॉग इन होत नसेल तर. जर तुमचा रेकॉर्ड not found अशा प्रकारचा जर मेसेज येत असेल तर तुम्ही नक्की आपले HR म्हणजे इस्टॅब्लिशमेंट किंवा ज्या मार्फत तुम्ही अप्रेंटिसशिप केलेली आहे, आजकाल खूप एक कंत्राटदाराच्या मार्फत अप्रेंटिसशिप करत असल्यामुळे त्यांच्याकडूनही ते तुम्हाला सर्टिफिकेट हे मिळू शकतं. पण त्यासाठी आजचा जर आपण विचार केला तर तुमची एक्झाम होणं गरजेचं आहे. आता असे विद्यार्थी आहेत ज्यांनी अप्रेंटिसशिप कंप्लीट केली पण एक्झामच दिली नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी आजच आपल्या HR किंवा एस्टॅब्लिशमेंटशी किंवा आपल्या कंत्राटदाराशी संपर्क साधायचा आहे. त्यांच्याशी संपर्क करून आपला ऑनलाईन जो काय ॲप्लिकेशन फॉर्म असतो ते त्यांच्याकडून परीक्षेचा फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. परीक्षेचा फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर तुमची एक्झाम होणार आहे. एक्झाम झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्टिफिकेट तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी तुम्ही पास असणं गरजेचं आहे. जर हे NAC certificate जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फक्त कंपनीशी बोलू शकता आणि काही जे नियम आहेत ते नियम तुम्हाला फॉलो केलं तर तुम्हाला हे NAC certificate हे मिळून जातं. मिळाल्याच्या नंतरच या तुम्हाला MAPS क्लेमकडे वळायचं आहे. मित्रांनो, MAPS claim करत असताना NAC certificate without आज तुम्हाला MAPS क्लेमचे पैसे मिळणारच नाही. मार्च 2025च्या अगोदरचा जर आपण विचार केला तर तेव्हापासून हे NAC सर्टिफिकेटला तेवढी कंपल्सरी देण्यात आली नव्हती, पण मार्च 2025च्या नंतर म्हणजे आजपर्यंत हे NAC certificate मात्र कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. जर NAC certificate नाही तर तुम्हाला MAPS चा क्लेम हा तुम्हाला करता येणार नाही. तर हे बेसिक लॉजिक आहे ते तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे होतं NAC सर्टिफिकेटसाठी डिटेल तुम्हाला माहिती, कारण खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की NAC certificate काय आहे, NAC certificate कुठून मिळतो, NAC certificate कशा पद्धतीने दिसतं, हे संपूर्ण प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येत असल्यामुळे आणि NAC सर्टिफिकेटमुळे जवळपास आज 40% विद्यार्थ्यांचा हा क्लेम रिजेक्ट किंवा रेक्टिफायला आलेला आहे. म्हणजेच NAC certificate किती महत्त्वाचं आहे या MAPS क्लेमसाठी, तर ते तुम्हाला माहीत झालेलंच आहे. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला MAPS क्लेममध्ये अजून कुठली माहिती हवी असल्यास मला कमेंटद्वारे कळवू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटेड माहितीसाठी. तोपर्यंत नमस्कार.